मनपूर्वक धन्यवाद साहेब. यानंतर मी विनंती करतोय रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय चंद्रकांतजी दळवी साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
Art science and commerce college Ramanand Ramanand Nagar या महाविद्यालयाचं नामांतरण डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंद नगर करत असताना या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे अतिशय आदरणीय नेते, देशाचे थोर नेते, रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष खासदार माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले रयत शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी, अधिकारी, मॅनेजिंग कौन्सिलचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे होस्ट रामानंद नगर कॉलेजच्या सी डी सीचे चेअरमन श्री विश्वजीत कदम साहेब, उपाध्यक्ष रयत शिक्षण संस्था महेंद्र आप्पा लाड, त्याचप्रमाणे या सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय विशाल पाटील साहेब, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, सगळ्यांचा उल्लेख करत नाही, साहेबांना अधिकाधिक बोलण्यासाठी वेळ मिळावा म्हणून फार वेळ घेणार नाही. आपल्याला कल्पना आहे की डॉक्टर पतंगरावजी कदम हे महाराष्ट्राचे थोर नेते, एकोणीसशे पंच्याऐंशी ते एक्क्याण्णव पर्यंत ते पहिल्यांदा आमदार झाले. एक्क्याण्णव ते पंच्याण्णव राज्यमंत्री शिक्षण म्हणून त्यांनी काम केलं. नव्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत उद्योग, चार ते आठ या कालावधीमध्ये सहकार मंत्री होते. दोन हजार आठ ते नऊ पर्यंत महसूल मंत्री होते आणि दोन हजार दहा ते चौदा या कालावधीत वने आणि मदत व पुनर्वसन करायचे मंत्री होते. म्हणजे दोन हजार एक्क्याण्णव पासून ते दोन हजार चौदा पर्यंत सातत्यानं मंत्री महोदय म्हणून त्यांनी काम केलं. रयत शिक्षण संस्थेचा आणखी डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचा अतिशय जवळचा संबंध, त्याला आज एकशे पाच वर्ष झालेली आहेत. दरवर्षी एकशे पा वर्धापन दिनाचा कार्यक्रम हा सातारा मुख्यालयामध्ये अकरा वाजता होत असतो. आज हा कार्यक्रम पतंगराव कदम साहेबांचा नाव या ठिकाणी कॉलेजला देण्यासाठी साहेबांनी हा स्वीकारला. आजचा सम वर्धापन दिनाचा कार्यक्रम यानंतर सातारा मुख्यामध्ये मुख्यालयाला होणार आहे. तर या दिवशी म्हणजे संस्थेच्या वर्धापन दिना दिवशी रामानंद नगर कॉलेजच्या नामांतरण डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंद नगर होत आहे, याचा मला विशेष आनंद आहे. डॉक्टर पतंगराव कदम, त्याचप्रमाणे डॉक्टर मोहनराव कदम, शिवाजीराव कदम, बाळासाहेब उर्फ विश्वजित कलम कदम या सर्वांचंच रयत शिक्षण संस्थेवर अतिशय प्रेम आहे. भारती विद्यापीठा इतकंच प्रेम ते रयत शिक्षण संस्थेवर करतात. या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि माझं भाषण थोडक्यात संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर केवळ दोनच प्रातिनिधिक सत्कार आपण घेतो आहोत.